नमस्कार प्रेक्षक हो, जीवनाचा खरा उद्देश आणि आत्म्याचा मोक्ष प्राप्त करण्यासाठी अनेकांनी विविध मार्ग निवडले आहेत, पण त्या मार्गावर सद्गुरूंचं मार्गदर्शन आणि शास्त्र अनुकूल ज्ञान मिळणं किती महत्त्वाचं आहे. आज आपल्या समोर आहेत अनिलदास जयदेव पाटील, धुळे येथील एक सामान्य शेतकरी. त्यांना एकेकाळी भक्तीशिवाय कोणताच विश्वास नव्हता, पूर्णपणे नास्तिक होते. त्यांच्या आयुष्यात देव, भक्ती, गुरु यांचा काहीच मागमूस नव्हता. पण त्यांच्या जीवनाला कलाटणी मिळाली ती संत रामपालजी महाराज यांच्या शरणात आल्यानंतर आणि त्यांच्या जीवनात चमत्कारिक बदल झाले. त्यांना पुत्रप्राप्ती, मुलीच्या डोळ्याच्या त्रासातून मुक्ती, आर्थिक स्थैर्य, बाराशे व्होल्टच्या झटक्यातून वाचणे आणि अनेक संकटांमधून वाचण्याचा अनुभव आला. आत्म्याचा खरा मोक्ष, शांती आणि भक्तीचा आनंद कसा मिळवता येतो हे त्यांच्या अनुभवातून आपण समजून घेऊया. चला ऐकूया अनिल दास जयदेव पाटील यांचा प्रेरणादायी जीवन प्रवास त्यांच्याच शब्दातून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
अनिल दास जयदेव पाटील.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट अंचाडे, तालुका जिल्हा धुळे.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय शेती करणे हा आहे. आम्ही वडिलोपार्जित शेती करत आहोत.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा दोन हजार चौदामध्ये मी या ज्ञानाला जुळलेलो आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षेच्या अगोदर मी म्हणजे भक्तीमध्ये नास्तिक होतो. मला भक्तीविषयी काही ज्ञान नाही होतं. मी कोणाचं ऐकत नव्हतो. मला कोणी सांगितलं ते पण नाही चालायचं. मी फक्त माझ्या मर्जीने जे करायचं ते करायचो. मला कुठं जायचं असलं देवस्थळावर तिथं जायचो, मौज करायचो, मजा करायचो, पाहून यायचो, फिरून यायचो, घरी राहायचो. बस एवढाच उद्योग करायचो. कुठं कीर्तन चालू असलं तिथं जर आध्यात्मिक ज्ञान असलं तिथं पण थांबायचो नाही मी. कुठं एन्जॉयचं कीर्तन असलं, मजा मारायचं, तिथंच थांबायचो. म्हणजे कॉमेडी असली तिथं हसण्यासारखं असलं तिथंच बसायचो कीर्तनामध्ये, बाकी कुठंच नाही. पूर्ण नास्तिक होतो मी.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण भक्तिमार्गात अजिबातच नव्हते, पूर्णपणे आपण नास्तिक होतात. याचा अर्थ असा की आपला परमेश्वरावर आणि देवदेवतांवर कुठल्याच प्रकारचा विश्वास नव्हता. तर असं असताना संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आपण कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या मार्गदर्शनात असं आलो. आमचे काका आहे ते एक वर्षापासून हे ज्ञान ऐकत होते. ते मला सांगायचे, मला गुरु करायला दिल्लीला जायचं आहे बुवा, दिल्लीच्या पुढं हरियाणामध्ये बरवाला आहे, बरवाल्याला स आश्रम आहे, तिथं आम्हाला गुरुदीक्षा घ्यायला जायचं आहे, तू जर येशील तर चाल म्हणे आमच्यासोबत. मी त्यांना सांगितलं, मला फक्त फिरायला यायचं आहे व गुरुचं तुम्ही मला सांगायचं नाही, मी तुमचं ऐकणार नाही. ते म्हणे चालेल म्हणे, चाल म्हणे, फिरायला काही येत नाही म्हणे आमच्यासोबत. मग त्यांनी मला घेऊन गेले. मी फिरण्या म्हणून दिल्लीला गेलो. त्यानंतर आश्रमाच्या गाड्या आम्हाला जींद स्टेशनला घ्यायला आल्या चार वाजता. आम्ही चार वाजता जींद स्टेशनला उतरून आश्रमच्या गाडीमध्ये बसलो. तिथं ते भक्तांचे हावभाव पाहिले, सतसाहेब करायचे. त्यांनी आम्हाला तिथून पन्नास किलोमीटर आश्रमात नेलं, बिना भाड्याचे घेऊन गेले ते आम्हाला आश्रमात. आणि तिथं त्यांनी सकाळीचे चार वाजलेले होते तेव्हा त्यांनी आम्हाला चहा, बिस्किटचा आणि भंडाऱ्याचा आग्रह केला. आम्ही चार वाजेला तिथं भंडारा केला. असं कोणत्याच पंथामध्ये मी पाहिलेलं नाही होतं, ते मी तिथं अनुभवलं स्वतः प्रत्यक्ष. आणि विशेष म्हणजे मी तिथं आश्रमातले सर्व भक्तांचे हावभाव पाहिले, ते सर्वांना हात जोडूनच म्हणायचे, सतसाहेब भगतजी, सतसाहेब भगतजी, या बसा, असं चहा घ्या भगतजी, सर्व असे आदरानेच बोलायचे. हे मला खूप आवडलं होतं त्यांच्या आश्रमात. असे आम्ही तिथं आश्रमात पोचलो. आणि तिथं गेल्यानंतर मी जेव्हा त्या आश्रमाचे सर्व पाहिलं, तिथं जे पोस्टर लावलेले होते त्यांच्यावर लिहिलेलं होतं ब्रह्मा विष्णू महेश यांचे माता पिता कोण आहे याची माहिती सांगितलेली होती. माता दुर्गा देवी यांचे पती कोण आहेत, ब्रह्मा विष्णू महेश यांची उत्पत्ती कशी झाली हे, आणि आपण जन्माला का येतो आणि आपण मरतो का हे तिथं सांगितलेलं होतं. मग मी ते सत्संग ऐकायला तिथं बसलो. तर मला पण ते सत्संग ऐकून अशी इच्छा झाली की आपण पण गुरुदीक्षा घ्यायचं. या मानव जन्मात येऊन आपला काहीच हे नाही आहे बुवा. चौऱ्याऐंशी लक्ष येऊन फिरून हा माणूस जन्म दुर्लभ आहे, मिले न बारंबार, तरवर से पट्टा टूट गिरे बहुर न लगता डार, असं आपली कंडिशन होती. मग हे ज्ञान जेव्हा मला झालं, मग माझ्या पण आत्म्यात इच्छा झाली की आपण पण गुरुदीक्षा घ्यायची बुवा. त्यामुळे मग मी पण गुरुदीक्षेचा फॉर्म भरून तिथं निःशुल्क नामदीक्षा घेतली. आणि माझी पहिली पण एक तळमळ अशीच होती की मला मनात वाटायचं अगोदर की आपल्याला असा एक गुरु भेटायला पाहिजे, असा संत भेटायला पाहिजे की त्याने एक रुपया कोणाकडून घेतला नाही पाहिजे आणि कोणाला दिला पण नाही पाहिजे आणि भक्ती ही करून घेतली पाहिजे म्हटलं. लोक फक्त देख देखावा क दाखवता म्हटलं. आणि मला तसे गुरु, आमची आई पुन्हा पुनर्पुनर् सांगायचे मला की गुरु कर भाऊ, गुरु कर. मग त्यामुळे मी गुरु करत नव्हतं. त्यांना सांगून दिलं होतं मी गुरु करणार नाही, मला जेव्हा इच्छा होईल तेव्हा मी गुरु करणार. मग मी तिकडं फिरायला गेल्यामुळे मला तिथं हे सर्व आश्रमातलं जे पाहिलं, मी अनुभवलं सर्व, ते पाहून माझी इच्छा झाली की आता आपण गुरुदीक्षा घ्यायला पाहिजे, असे संत आपल्याला पुन्हा मिळणार नाही. त्यामुळे मी त्या संत रामपालजी महाराजांच्या शरणात गेलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासून नास्तिक होतात, कुठल्याही प्रकारच्या गुरुवर आपली श्रद्धा नव्हती, परंतु जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या आश्रमात गेले आणि तिथलं जे वातावरण आपण बघितलं, त्या भक्तांचं वागणूक आपण बघितली, त्यांचं आचरण बघितलं, त्यातनं आपल्याला असा बोध झाला की आपण गुरुदीक्षा घेतली पाहिजे. परंतु मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचे भगत किंवा संत रामपालजी महाराज हे असं काय ज्ञान सांगतात किंवा त्यांच्या आचरणामध्ये, त्यांच्या वर्तणुकीमध्ये असा काय आपल्याला वेगळेपणा आढळला की आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा स्वीकारली?
संत रामपालजी महाराजांच्या आश्रमात असं होतं, समभाव होता की जे लोक बसायचे एकाच लाईनीमध्ये सर्व बसायचे, जिथं भंडारा करायचे एकाच लाईनीत बसून सर्वांना एक समान जेवण असायचे. बाकीचे जे पंथवाले सांगायचे मला की कोणी व्ही आय पी करतं, कोणी सावटे पैसे देऊन पावती फाडतं, तसं काही मला तिथं दिसलं नाही. मी तिथं पाहिलं ते माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं सर्व, कसं स्वच्छता एकदम होती तिथं, कशाचा आवाज नव्हता, काहीच नव्हतं. हे मला खूप आवडलं होतं तिथलं, म्हणून मी तिथं नामदीक्षा घेतली. हे भक्तांचे आणि भक्तांमध्ये एक आदर होता सर्वांमध्ये, सतसाहेब हात जोडूनच करायचे, हा आदर मेन होता भक्तांमध्ये. आणि लहान असो मोठा असो सग सगळ्यांना सतसाहेब भगतजी म्हणूनच पुकारता, अजून पण तेच आहे भक्तांचं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या आश्रमामध्ये सगळ्यांना समानतेची वागणूक दिली जाते, तिथे कुठल्याही प्रकारचा भेदभाव होत नाही, उच नीच, गरीब श्रीमंत, जातपात या गोष्टींच्या पलीकडे जाऊन संत रामपालजी महाराज आज समाजाला सद्भक्ती देतात आणि आपण सुद्धा ही सद्भक्ती स्वीकारली. जेव्हा आपण ही सद्भक्ती स्वीकारली आणि संत रामपालजी महाराजांच्या मार्गाने आपण सतसाधना केली, तर या साधनेतनं आणि या भक्तीतनं आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
ह्या साधनेनं, संत रामपालजी महाराजांच्या साधनेनं मला खूप काही लाभ झाले. सांगायला जर बसलो तर माझ्या तोंडाचं ठूक सुकून जाईल.
पण मी मोठे मोठे लाभ तुम्हाला सांगून देतो. माझी आई जुळत नव्हती. मी आमच्या आईला सांगितलं की चला बुवा आश्रमाला भेट द्या, फक्त तुम्ही गुरु नका करा. त्यांनी वीस पंचवीस वर्षापासून गुरु केलेला होता. त्यांना मी घेऊन गेलो. माझ्या पत्नीला, मुलांना, सर्वांना मी या ज्ञानाला जोडलं. त्यांना समजून सांगितलं हे ज्ञान असं आहे की हे ज्ञानासारखं ज्ञान नाही बुवा. ते मग सर्व जुळले आणि मला त्या भक्तीमुळे असा लाभ झाला की मला पुत्रप्राप्ती झालेली आहे. ही माझी मनातली इच्छा होती. ही मी कोणाला सांगितलं नाही होतं. फक्त मी मनात इच्छा होती म्हणून मी तिथं मनातून अरदास केली होती परमात्म्यांना की मला पुत्रप्राप्ती हो बुवा. मग संत रामपालजी महाराजांनी आशीर्वाद दिला आणि मला पुत्र लाभ झालेला आहे. माझा पूर्ण विश्वास गुरुजींवरती बसलेला आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या साधनेमुळे आपण फक्त मनामधून पुकार केली, एक अर्जी केली परमात्माला, संत रामपालजी महाराजांना, आणि त्यांनी आपली अर्जी मान्य केली आणि आपल्याला पुत्रप्राप्तीचं सुख दिलं. परंतु मला असं विचारायचं आहे, हा तर एक लाभ आपल्याला झालाच आहे, या व्यतिरिक्त आपल्याला व आपल्या परिवाराला आणखीन काही लाभ प्राप्त झालेत का?
हो, अजून लाभ प्राप्त झाले आहेत. माझी मोठी मुलगी होती, तिला डोळ्यांचा प्रॉब्लेम होता. मी तिला जालना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो. तिथं डॉक्टरांनी सांगितलं होतं ऑपरेशन करावं लागेल, चष्मा लागेल बुवा हिला. पण जसे तिला आश्रमातून संत रामपालजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन घरी आणलं मी, तिचे एका महिन्यात डोळे क्लिअर झालेले. तिला आता चष्मा लागलेला नाही, काही नाही आणि पूर्ण स्पष्ट आणि सर्व दिसतं. हा एक लाभ झालेला आहे. दुसरा लाभ असा आहे, माझा स्वतःचा अनुभव आहे. मी एका वेळेस पाऊस पडलेला होता, माझ्या मोटरच्या स्टार्टरच्या पेटीमध्ये करंट उतरलेलं होतं. मी मोटर चालू करायला गेलो, तिथं मला शॉक लागला बाराशे वोल्टचा. असा शॉक जर कोणाला लागला असता, त्याच्या पायात चप्पल नसताना खाली सर्व जमीन ओली, अशा लाईटमध्ये करंट लागून सुटणं हा बल फार मोठा चमत्कार सांगावा लागेल. कारण की अशा लाईटला जर कोणी चिपकलं तर तो जिवंत वाचू शकत नाही. पण मला ती लाईटलाच्या करंटच्या फक्त असे नॉर्मल मुंगी आल्यासारखं झालं आणि तिथून मी साईडला झालो. मला वाटलं नाही की मला करंट इतकं लागलं बुवा असं. हा खूप मोठा लाभ आहे. त्यानंतर मी माझ्या आईसोबत बैल घेऊन जात होतो. बैल असा विहिरीच्या जवळून जात असताना बैलाचा झोल असा विहिरीमध्ये जात होता. मी पाहिलं स्पष्ट, म्हटलं आता बैल पण आणि आई पण विहिरीत पडेल. पण संत रामपालजी महाराजांच्या कृपेने ते काही घडलं नाही तसं. ते सुखरूप माझ्या मागे निघून आले. हा पण खूप मोठा लाभ आहे माझ्यासाठी.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला छोटे मोठे असे बरेचसे लाभ आणि अनुभव मिळालेत, तर या अनुषंगाने आपण जो श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
श्रोतावर्गांना मी एवढाच संदेश देऊ शकतो की पूर्ण ज्ञान जर माहिती करून घ्यायचं असेल तर संत रामपालजी महाराजांचं सत्संग तुम्हाला पाहावंच लागेल आणि ऐकून घ्यावं लागेल. हे ज्ञान काय आहे, हे ज्ञान ऐकल्याशिवाय तुम्हाला काहीच समजणार नाही. हे पूर्ण जाणून घ्या, तेव्हाच तुम्हाला या ज्ञानाविषयी माहिती होईल पूर्ण.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे आज बऱ्याचशा टी व्ही चॅनलवर दाखवलं जातं. जर कोणी साधकाने संत रामपालजी महाराजांचं ते ज्ञान ऐकलं आणि त्याची अशी इच्छा झाली की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करावं, तर त्या व्यक्तीला किंवा त्या साधकाला नामदीक्षा कशी भेटू शकेल?
नामोपदेश असा घ्यावा लागेल की टी व्ही चॅनलवर सत्संग पाहतील, त्या सत्संगाच्या खाली पट्टीवरती नंबर येतील, ते नंबरावरती फोन करायचा. तिथं तुम्हाला जवळच्या ज्या जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र आहे त्याचा पत्ता मिळेल. तिथं तुम्ही निःशुल्क नामोपदेश घेऊ शकता आणि आपलं जीवनाचं कल्याण करू शकता.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.